शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जे महिंद्राचे जे पेरणी यंत्र लावलेलं आहे, जे ट्रॅक्टर आहे, आपण या संदर्भात या ठिकाणी माहिती घेणार आहोत. हे जे पेरणी यंत्र आपण या ठिकाणी बघत आहोत, याद्वारे आपण शेतामधील मक्का, गहू, सोयाबीन अशा सर्वच प्रकारचे धान्याचे आपण याच्यामध्ये पेरणी करू शकतो. हा जो ट्रॅक्टर आहे महिंद्राचा जिओ दोनशे पंचवीस डी आय हा मॉडेल नंबरचा ट्रॅक्टर आहे. तो हा ट्रॅक्टर दिसायला एकदम छोटा आहे शेतकरी मित्रांनो. चाक आहे पुढील ते फार झालं तर चार फुटाच्या अंतरातच बसतात. त्यामुळे तुम्हाला ऊसासाठी, पेरणीसाठी, पे-, ऊसामधील सरीमधलं तेही आपण याद्वारे सर्व प्रकारचे काम या ट्रॅक्टरद्वारे आपण करू शकतो शेतकरी मित्रांनो.
गहूची मका पेरायची. हा.
आता हे ट्रॅक्टर चाललेलं आहे मक्का पेरणीसाठी, तर ते आपण प्रत्यक्ष बघू मक्का कशी पेरली जाते याच्यामध्ये. हा शेतकरी मित्रांनो, आता हे जे ट्रॅक्टरचे मालक आहे बाळूभाऊ, हे आपल्याला या ठिकाणी माहिती देणार आहे. तर बाळूभाऊ, हा जे ट्रॅक्टर आपण घेतलेला आहे, कधी घेतला होता?
हा. हा, दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले.
हा.
तर आता दोन वर्षामध्ये तुम्हाला चांगला अनुभव आला असेल, काही आतापर्यंत तुम्हाला काही प्रॉब्लेम आला याच्यात चालवताना?
नाही, काहीच नाही.
हा, मेंटेनन्स वगैरे एकदम ओके चालू लागला.
नाही, काहीच नाही, एकदम ओके.
बरं, तर आता या ट्रॅक्टरविषयी काय माहिती देता येईल? किती एच पीचा ट्रॅक्टर आहे?
हा चोवीस एच पी ट्रॅक्टर आहे आणि हा साडेचार फूट सरीमध्ये, कमीत कमी साडेचार फूट सरीमध्ये चालतो.
हा, अच्छा,
पाच मोठी सरीमध्ये बी चालतो, लहान सरी साडेचार, कमीत कमी साडेचार सरी याच्यात चालतो.
हा हा हा
याच्याकडून तुम्ही सरी पाडून घेणे, पेरून घेणे, मका, सोयाबीन, तूर, उडीद, मूग, भुईमूग सगळं पेरलं जातं याच्यातून.
हा, म्हणजे सर्व प्रकारची पेरणी करू शकता.
पेरण्या जाते, फक्त कपाशी सोडून सगळं पेरलं जातं.
आणि बर, आणि याच्यामध्ये तुम्हाला मशागत काय काय करता येते?
याच्यामध्ये आंतर मशागतसाठी रोटर रोटावेटर आहे आपल्याकडे.
हा,
प- कपाशीमध्ये रोटावेटर चालतो, ऊसामध्ये रोटावेटर चालतो, भर लावल्या जाते ऊसाची, बगीच्यामध्ये चालतो,
बर, अच्छा, म्हणजे म्हणजे आपण आंतर मशागतीचे काम पूर्ण करू शकतो.
करू शकतो.
बरं, आता या ट्रॅक्टरची काय माहिती देता येईल आपल्याला? क्लच, ब्रेक कुठं कसं आहे? स्पीड,
ट्रॅक्टरचं पॉवर स्टेअरिंग आहे, डबल हाऊसिंग आहे,
पॉवर स्टेअरिंग आहे का? हा हा, हे एक
हँड रेस हा, फुटवे रेस हा, डबल ब्रेक आहे, सिंगल म्हणजे दोन्ही.
बर, हा, बर, हा हा
अं, तिकडं क्लच आहे पलीकडून, हा हायड्रोलिक आहे, हायड्रोलिक गिअर आहे मागचा, हा रिटर्न आणि ऑन गिअर आहे हा.
हा हा, अच्छा, हे हायड्रोलिक पण आहे. बर बर,
आणि पलीकडून रोटावेटरचं गिअर आहे, रोटावेटरचं गिअर आहे हा पीटीओ.
अच्छा, ते बरोबर, हा, ठीक आहे.
आणि हा इकडं आपला गिअर आहे, रनिंग गिअर.
हा.
आता हे मागचं काय पेरणी यंत्राची माहिती देतील. हे
हे समोरून क- खत पडतं.
अच्छा, याच्यात खत पडत.
हा, एक फुटावर बी पेरलं जातं आणि दोन फुटावर बी पेरलं जातं बी.
हा. बर.
आपलं खत टाकलं जातं.
हा.
त्याच्यानंतर पेटीमध्ये पेटीमध्ये इथं बी टाकलं जातं माग आणि पुढं खत टाकलं जातं.
हा. तर अशा प्रकारे आपण याच्यातून अ, खत आणि बी एकाच वेळेस पेरू शकतो समजा.
एका वेळेस पेरू शकतो आणि झाकल्या बी जातं माग.
अच्छा, हे झाकले, हे याने याने झाकलं जातं का?
झाकल्या जातं, हा, झाकल्या जातं पश्चिम.
या पाशीने झाकलं जातं का? जसं आपण या ठिकाणी बघू शकतो, या पाशीने झाकलं जातं.
हो.
तर हे सर्व जे घेतलं आपण हे ट्रॅक्टरची काय किंमत पडली तुम्हाला फक्त?
हे ट्रॅक्टर आणि पेरणी यंत्र आणि रोटावेटर हे पडलं आपल्याला साडेसहा लाख रुपयामध्ये सर्व.
हा, सर्व आणि फक्त ट्रॅक्टर
ट्रॅक्टर पाच लाख पंचवीस हजार रुपये किंमत आहे.
पाच लाख पंचवीस हजार रुपये ट्रॅक्टरची किंमत.
किंमत किंमत आहे. फायनान्स मध्ये जास्त जाणार.
बरं, फायनान्स मध्ये जास्त आहे.
हा.
ओके. तर आता जसं आपण माहिती घेतली शेतकरी बंधूंनो, हे ट्रॅक्टर फार उपयोगी आहे शेती कामासाठी. एक अं, आपली बैलजोडीच आहे. हा, तर त्याप्रमाणे तुम्ही याचा उपयोग करू शकता शेतकरी मित्रांनो. आणि चांगल्या प्रकारे माहिती घेतली आपण या ठिकाणी. आणि याच्यामध्ये जे आपण डिझेल वगैरे क्षमता किती याची
अं, याच्यात अं, अठरा अठराशे रुपयाचं म्हणजे वीस लिटर डिझेल बसत त्याच्यामध्ये एका टायमाला.
एका वेळेस? अच्छा, याच्यामध्ये वीस लिटर डिझेल बसू शकतो शेतकरी मित्रांनो एकाच वेळेस.
हा,
आता हे जे ट्रॅक्टर आहे ना, तो आता चाललाय मक्का पेरणीसाठी, त्याला आपण बघू शकतो. तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकरी मित्रांनो हे पेरणी कसं करतात ते तुम्हाला दाखवलं जाईल. तर तोपर्यंत आपण जी माहिती घेतली त्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.